मंडळी काय होतं माहिती आहे का की सहा भाऊ असतात, एकत्र कुटुंब असतं. कालांतराने सगळे हे आपापल्या कामाला बाहेर पडतात. गावाकडची चांगली शेती एकाला ते वाट्याने देतात किंवा असं समजा की त्यातलाच एक भाऊ तिथली एक जमीन ती कसत राहतो आणि त्याला काय असेल तो खर्च ते सगळे भाऊ त्याला पुरवत असतात. मात्र ठराविक काळाने काय होतं की त्यातल्या एकाला असं वाटतं की मला माझ्या जमिनीचं जास्त नको आणि कमी नको, जो आहे ना तो हिस्सा फक्त मला द्या. सगळे भाऊ त्याच्या पुढं असं म्हणतात की मग मला पण हिस्सा पाहिजे हो. शेवटी असं होतं की सगळेच ज्याने पहिल्यांदा हिस्सा ज्याला मागितला आहे त्याला विरोध करतात, पण त्याला त्याचा हिस्सा तर पाहिजे असतो. आता सगळ्या भावांचा विरोध आहे, त्याची कारणं काय पण असतात, पण तुम्हाला सुद्धा ह्या भावासारखा जर हिस्सा जर वैयक्तिक जमिनीतनं हवा असेल तर तो संमतीने किंवा सहकारी हिस्सेदारांच्या संमतीशिवाय कसा मिळवता येतो, त्यासाठी काय काग करावं लागतं का, कोणती कागदपत्र त्यासाठी लागतात आणि खरंच संमतीशिवाय तुमच्या जमिनीतला हिस्सा तुम्हाला वैयक्तिक मिळू शकतो का आणि तो कसा मिळवायचा तेही कुणाच्याही संमतीशिवाय, हे सगळं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे, माहितीपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, अनेकदा ना परंपरेने आपल्याकडे आलेली जमीन ही कालांतराने एकत्र कुटुंब पद्धतीत सुद्धा एकत्रच कसली जाते किंवा जरी कुटुंबे सगळी बाहेर असली आत्ता काळात तरी कोणी ना कोणी ती जमीन कसत असतं किंवा अगदी माळरान असलं ना तरी कालांतराने जर कुठल्या एका मालकी सदस्याला वाटलं की ही जमिनीतला माझा हिस्सा माझ्या नावावर करायचा आहे तर त्याला तो कसा नावावर करायचा हे आज आपण पाहणार आहोत. भलेही त्या जमिनीची वाटणी झाली नाही तरीही तुमच्या हिस्स्याची जमीन तुमच्या नावावर होऊ शकते का किंवा यासाठी काय करावं लागेल, तर सर्वात आधी तुम्हाला तुमच्या आजोबांच्या नावावर असलेला सातबारा काढायचा आहे. आता आजोबाच का, तर जरी त्यात वारस लागले असले तरी तुम्हाला तुमची जमीन वारस म्हणून घ्यायची आहे, बरोबर? म्हणजे आजोबा आजोबांचं नाव असलेल्या जमिनीचा सातबारा तुम्हाला काढायचा आहे. आता तो ऑनलाईन चालणार नाहीये, कारण त्याला सही शिक्का असलेला सातबारा लागेल जो कागदोपत्री असतो, ऑनलाईन नाही. त्यामुळे तलाठी तहसील कार्यालयात जाऊन स्टॅम्प व सही शिक्क्याच्या जो सातबारा आहे ओरिजिनल तो तुम्ही तिथून काढायचा. ही झाली पहिली प्रोसेस. आता यानंतर पुढची प्रोसेस आहे ती म्हणजे वंशावळ काढणे. आता वंशावळ कशी काढतात तर एक आपण उदाहरण पाहूयात, म्हणजे तुम्हाला समजेल की साधारण मंडळी वंशावळ ही आजोबांपासून काढायची असते किंवा पंजोबांपासून, कारण आजोबा पंजोबांना समजा सहा मुले आहेत आजोबांना, त्यात तुमचे काका पाच आहेत, मग वडिलांच्या नावावर समजा पाच एकर आली विभागून तर त्यातून तुम्ही दोन भाऊ किंवा तिघे जण असाल, बरोबर? उदाहरण पकडा, तर जी काही दीड पावणे दोन एकर तुम्हाला तुमचा हिस्सा पाहिजे तो तुमचा हिस्सापर्यंत आलेली ही वंशावळ. आता यात बाकी काकांना जर त्या जमिनीचे वाटप झाले असेल व तुमच्या वडिलांनाही वाटप झाले असेल तरच ही प्रोसेस करायची, हे पहिलं ध्यानात घ्या, नाहीतर हा व्यवहार होणार नाही. वाटप झालं तर वंशावळ काढा आणि ही वंशावळ तुम्ही तलाट्याकडेही काढू शकता किंवा सरपंच जो असेल त्याच्याकडूनही काढू शकता. आता मंडळी यानंतर पुढची प्रोसेस म्हणजे हा वंशावळीचा अर्ज कोणाकडे जमा करायचा असतो, तर आजोबांच्या नावावरती एवढी एवढी जमीन वाटणी करून आमच्या नावावर एवढी एवढी जमीन आलेली आहे, त्यातून आम्ही एवढे एवढे भाऊ आहोत, त्यातून माझ्या वाट्याला जी काय असेल ती जमीन आलेली आहे आणि या वाट्यासाठी भाऊ तयार होत नाहीत तर माझा जो हिस्सा आहे तो मला हवा आहे, हे त्या अर्जात लिहायचं आहे.
आता इथे तुम्ही सहमती, इथे त्यांची सहमती लागत नाही. जर सहमतीने काम होत असेल ना तर सरळ सहमतीने तोंडी वाटणी करायची. शंभर एक रुपयाचा किंवा ज्या रकमेचा आताच्या काळानुसार जो स्टॅम्प असेल तो घ्यायचा आणि त्यानंतर तोंडी वाटणी करून दिली जाते, खातेफोड नकाशेफोड जागेवर केली जाते आणि तुमचा सातबारा सुद्धा तिथे तयार केला जातो संमतीनं. हे मात्र जर संमती कुणाची मंडळी जर नसेल तर या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. आणि मग हा जो अर्ज आहे वंशावळीचा त्यात सगळं नमूद करून तो अर्ज तलाठी सरपंचाला दाखवायचा आणि त्यावरून सही शिक्का घ्यायचा. म्हणून सही शिक्का यासाठी हा मंडळी आता गरजेचा असतो. आता सातबाराचं डॉक्युमेंट झालं, वंशावळ झाली, यापुढे तिसरं डॉक्युमेंट जर ते लागतं तर ते ॲड्रेस प्रूफ. आता ॲड्रेस प्रूफ कोणता आहे तर तुम्ही जिथे कुठे राहताय तिथला Aadhaar card, light bill, rationing card असो किंवा वोटिंग I D असो, हे तुम्हाला लिहिलेल्या अर्जासोबत मंडळी जोडायला हे लागणार आहे. आता हे तीन डॉक्युमेंट तुम्ही घेतलेत हेच महत्त्वाचे आहेत. आता हे सगळे कागदपत्र घेतल्यानंतर तुम्ही जो अर्ज लिहिला आहे तो आता कागदपत्रांसह जमा करायचा आहे कुणाकडं तर तलाट्याकडं. त्याला असं सांगायचं की माझी अशी अशी जी काही वाटणी आहे ना बाबा, त्यासाठी ही कागदपत्र आहेत, ही वंशावळ आहे आणि हे सगळं असताना माझा जो काही हिस्सा आहे तो मला माझ्या नावावर हवा आहे आणि त्यासाठी मी इथे आलेलो आहे. आता तलाट्याने समजा तुमचं काम केलंच नाही काही कारणानं असं समजा, तर तुम्ही तहसील कार्यालयात जाऊ शकता आणि तिथे हा अर्ज घेऊन जाताना आता तुम्ही हा अर्ज घेऊन जाताय त्या अर्जामध्ये गट नंबर, तालुका, तुमचा जिल्हा, गावाचं नाव, तारीख आणि इतर सर्व माहितीसह सर्वे नंबरही त्यामध्ये ॲड करायचे आणि याच्यात परत तुमची प्रॉपर्टी किती आहे म्हणजे तुमच्या वाट्याने किती येणार आहे ती तुम्हाला तिथे टाकायची आहे आणि तुम्हाला किती हिस्सा हवा आहे तो नमूद करायचा आहे. तो नमूद केल्यानंतर या सर्व डिटेल भरल्यानंतर तो अर्ज तुम्ही शेवटी तहसीलदार कार्यालयात जमा करायचा आहे तिथल्या जे कोण व्यक्ती असेल त्यांच्याकडे. आणि यासोबत माझ्या नावावर यातली कोणती प्रॉपर्टी करून देत नाही, मला माझ्या जमिनीचा हिस्सा हवा आहे, त्याच्यामध्ये असं हेही वाक्य तिथं तुम्ही आवर्जून नमूद करायचं आहे, कारण संमती नाही आहे कोणाची आणि संमती असेल तर मगाशी उपाय सांगितलेला तुम्हाला. आता मंडळी याच्यामध्ये तुमची पुढची चौकशी होते. आता चौकशी म्हणजे काय तर त्या तहसील म्हणजे कार्यालयातली तहसीलदारांच्या हाताखालील लोक तुमच्या एरियातील जे कोणी लोक आहेत तिथल्या हाताखालचे त्यांना तुमची जमीन ते मंडळी पाहायला पाठवतात. ते लोक तिथे आल्यावर तुमची जमीन पाहिली जाते आणि तुमच्या त्या घरातील काका वगैरे लोकांना भेटून चौकशी केली जाते की तुमची तुम्ही हिस्सा का देत नाही. आणि जरी त्यांनी तिथे संमती नाही दिली तरी सुद्धा ही चौकशी का होते तर खरंच तुमची जमीन आहे का, खरंच तिथे अशी काही प्रोसेस घडते का हे ते पाहायला येतात आणि ती जमीन खरंच नाव आहे का तुमच्या. आता हे सगळं झाल्यावर म्हणजे काय होतं तर ती माणसे पुढे तुमचे अपडेट तहसील कार्यालयात देतात की तिथे या व्यक्तीने खरंच बाबा असा जमिनीचा हिस्सा मागितला आणि अर्जात लिहिले ते सगळं खरं आहे. आता यापुढे काय होतं तर पुढे तहसीलदार त्या सर्वांना नोटिसा काढतो की या जमिनीच्या वाटण्या काढल्या जाणार आहेत, तुम्ही तेवढं हजर व्हायचं आहे. आता या नोटिसा थेट तहसील कार्यालयातनं काढल्या जातील किंवा थेट तलाट्याला देऊन त्याच्याकडे पोहोचवल्या जातील किंवा पोस्टाने त्या व्यक्तींच्या पाठवल्या जातील, जे कोण काका वगैरे असतील तुमचे त्यांना चुलते वगैरे ज्याला आपण म्हणतो. म्हणजे आता समजा नोटिसा पाठवून जरी लोक आले नाही तरी काही फरक पडत नाही, कारण तुम्ही नोटीस पाठवण्याचं काम केलेलं आहे, म्हणजे तुमची प्रोसेस तुम्ही केलेली आहे. आणि आता यापुढे काय होणार आहे तर तहसीलदार तुमची जी काही जमीन असेल त्याची वाटणी करणार आता ही वाटणी कशी करणार, तर तुम्हाला जेवढी नियमाने वाट्याला जमीन येईल ना तेवढी तुम्हाला दिली जाईल. म्हणजे तुमच्या वडिलांच्या वाट्याला जेवढी आली आहे त्यातून तुमचे भाऊ वगैरेंचा हिस्सा सोडून तुमचा हिस्सा किती येईल तेवढी जमीन कागदावर नकाशावर दिली जाते. आणि यात तुम्हाला असंही विचारलं जातं की तुम्हाला जी वाट्याने जमीन आलेली आहे तीच पाहिजे का, कारण असंही होऊ शकतं की रस्त्याकडेची जमीन आहे, हायवे आहे आणि कोणतीही जमीन पाहिजे तर त्यासाठी तुम्हाला विचारलं जाईल किंवा तुम्ही जी सांगताय जमीन पाहिजे जी तुम्हाला पाहिजे ती, आता याला जर घरच्यांनी कोणी ती जमीन द्यायला विरोध केला तर तुम्ही कोणत्या त्या एरियातला वाटा घेऊ शकता हे तुमचं तुम्ही ठरवू शकता किंवा तुम्हाला कोणती ना कोणती जमीन ही दिली जाते. मात्र ही जमीन समजा रस्त्याकडेची आहे आणि ती सर्वांनाच पाहिजे, तो तुकडा सर्वांना, त्याचा हिस्सा सर्वांनाच पाहिजे, तर मग तहसीलदार काय करतात की बाबा तिथं सरळ चिठ्ठ्या टाकतात आणि चिठ्ठ्या टाकून सरळ तुम्हाला जी जमीन चिठ्ठीतून येईल ती मग ती तुमची तुम्हाला जी काय असेल ती मिळू शकते, मग ती कोणती येऊ शकते. मग अशा प्रकारे तहसीलदार ह्यातनं एक वाट काढतात आणि वडिलोपार्जित जमिनीची अशी वाटणी होते. आता वळूयात मंडळी ह्या सगळ्या खर्चाकडे. आता जर सर्वसंमतीने जर म्हणजे फक्त तुमच्या नावावर तो हिस्सा तुम्हाला पाहिजे तर म्हणजे शंभर एक किंवा जास्तीत जास्त हजार रुपयाचा खर्च तुम्हाला येईल आणि त्याच्या आसपास पकडा म्हणजे काय होईल तो. मात्र जर तुमचा तुम्हाला खर्च करावा लागला तर तो खर्च हा खूप असणार आहे, कारण सर्व गोष्टी तुम्हालाच पाहिजेत, कारण जमीन तुम्हाला पाहिजे ना. आता हा खर्च किती असेल तर बघा की हा खर्च म्हणजे अगदी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा हा खर्च असतो, त्यामुळे जो काय खर्च आहे तो तुम्ही पूर्ण माहिती घेऊनच करा. तर मंडळी ही जी माहिती होती की तुम्हाला तुमचा वैयक्तिक हिस्सा जमिनीतनं कसा मिळवायचा कोणाच्याही संमतीशिवाय किंवा संमतीनं असला तरी, तर याच्यात जी काय प्रोसेस आहे ती आम्ही तुम्हाला सांगितलेली आहे, ती अनेकदा लवकरसुद्धा होऊ शकते किंवा याला तसा खूप वेळ जातोच. तेव्हा मंडळी जर तुम्हाला तुमचा वैयक्तिक वाटा जर तुम्हाला हवा असेल तर या माहितीची तुम्ही आधार घेऊ शकता. आता तुम्हाला ही माहिती एकूण कशी वाटली, तुम्हाला ह्याबद्दल काही वाटतंय का, आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तसेच विशेष भारीला अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.